नागपुरात ओबीसी समाजाचा महामोर्चा आज निघणार आहे. ओबीसी समाज लाखोंच्या संख्येने एकवटणार असं आयोजकांचं म्हणणं आहे. दोन सप्टेंबरचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. यशवंत स्टेडियम ते संविधान चौक दरम्यान ओबीसींचा हा मोर्चा निघतोय. तर vijaywadettiwar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मोर्चा निघणार आहे. आजचा मोर्चा कोणाच्या विरोधात नाही तर सरकारला इशारा म्हणून आहे असं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
मोर्चा फार मोठा मोर्चा असेल आणि हा कोणाच्या विरुद्ध नाही. सरकारने केलेलं जे काही पाऊल उचललं आहे टोकाचं, मराठा समाजाच्या पुढे माना झुकवून आणि कंबर झुकवून, त्यामुळे आम्ही ओबीसी बांधवातला जो आक्रोश आहे तो आक्रोश या निमित्तानं एकत्र येतो आहे. तो जी आर रद्द करावा ही एकमुखी मागणी आहे. आणि आजचा मोर्चा हा सरकारला इशारा आहे की नहीं करोगे तो इसका मुआवजा आपको भुगतना पडेगा. काय म्हणत असतील विखे पाटील त्यांचा प्रश्न आहे, कारण मध्यस्थी विखे पाटलांनाच केली. आता नवा नेता मराठ्यामध्ये विखे पाटील झालेले दिसत आहे आणि जरांगेंची कृपादृष्टी त्यांच्यावर दिसत आहे. विखे पाटलांना धक्का लावू नका वगैरे वगैरे काय ते बोलतायत, त्यांच्या पाठीमागे उभे राहा वगैरे. तर त्यामुळं जरांगे नक्कीच मराठा माणसाच्याच मासे पाठीमागे उभे राहतील, ते काय ओबीसी माणसाच्या पाठीमागे थोडी उभे राहणार आहे. त्यामुळे तो जी आर रद्द करायचा की नाही करायचा हा निर्णय सरकारचा आहे. न्यायप्रविष्ट काय आहे नाही, उद्या सरकारने जी आर मागे घेतला की कोर्टातून आम्ही आमची याचिका मागे घेऊ.
भुजबळ आणि सगळे नेते ओबीसी मोर्चाला हजर राहणार आहेत. आता nagpurमध्ये होतोय मराठा वर्सेस ओबीसी हा वाद पुन्हा.
काही काळजी करू नका, योग्य तो मार्ग काढला जाईल, त्याच्यामध्ये आपण काळजी करू नका.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, मोर्चाची तयारी झालेली आहे, काही वेळापूर्वी तुम्ही सुद्धा आढावा घेतला होता. आता नेमकं मोर्चाच्या स्थळी काय सुरू आहे? ओबीसी बांधव यायला सुरुवात झालेली आहे का? त्यांच्या भावना काय आहेत?
नक्कीच दोन सप्टेंबरचा जो जी आर आहे तो जी आर मुळे.
सप्टेंबरचा जो जी आर आहे तो जी आरमुळे ओबीसी समाजाचं नुकसान होतंय, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागतोय. त्याविरोधात जो आहे तो आजचा ओ सकल ओबीसी समाजातर्फे मोर्चा काढण्यात येत आहे. आणि सध्या जे आपण आहोत ते nagpurच्या संविधान चौकामध्ये आहोत.
हम्म
संविधान चौकामध्ये या मोर्चाची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि आपण पाहू शकतो की सकल ओबीसी महामोर्चा हा एकच मिशन ओबीसी आरक्षणाचे संरक्षण असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दोन सप्टेंबरचा काळा जी आरचं एक होर्डिंग लावण्यात आलेलं आहे आणि त्यावर फुली मारण्यात आलेली आहे, काळी फुली, कारण काळा जी आर असल्याचं ओबीसी बांधवांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतोय. त्याविरोधात हे आजचा महामोर्चा काढण्यात येतोय. nagpurच्या यशवंत स्टेडियम येथून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तिथून हा मोर्चा सुरू होणार आहे आणि nagpurच्या या संविधान चौकात याचं समापन होणार आहे. ओबीसी बांधव या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात पोहोचणार आहेत. खास करून विदर्भातील ओबीसी बांधव या मोर्चासाठी पोहोचणे सुरू झालेले आहे, ज्यामध्ये मग अमरावती असेल किंवा चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, यासारख्या भागातून मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव इथे पोहोचण्यास म्हणजे सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत ओबीसी समाजाचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, आजच्या मोर्चासाठी तुम्ही इथे आलेले आहात, कशी तयारी केलेली आहे?
आजच्या मोर्चासाठी सर्व महाराष्ट्रामधून ओबीसी बांधव हे मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ लाखोच्या संख्येने इथे येत आहे आणि तो शासनाने काढलेला काळा जी आर हा मुख्य उद्देश आजच्या मोर्चात असणार आहे आणि तो जोपर्यंत जी आर रद्द होणार नाही ही लढाई चालू राहणार आहे. माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे की आपण मोर्चाच्या समोर येऊन सांगावं आणि हा काळा जी आर रद्द करावा अशी आमची मागणी आहे.
तर आपण पाहू शकतो की जो जी आर आहे तोच जी आर रद्द करावा अशी मागणी या ओबीसी कार्यकर्त्यांची आहे, नेत्यांची आणि संघटनांची आहे. त्यामुळे या मोर्चामध्ये कोणते नेते सहभागी होणार, महत्त्वाचं म्हणजे lakshmanhake या मोर्चासाठी नागपुरात पोहोचलेले आहेत आणि ते देखील या मोर्चात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर इतरही जे काही ओबीसी संघटना आहेत, खास करून विदर्भातील संघटना आहेत, ते देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि जी आरच्या विरोध जे आहे तो ओबीसी समाज एकवटलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आजच्या महामोर्चाचं आयोजन करण्यात आले.
हो हो बर.